विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, स- संयुक्त हिंदू संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात येत आहे. काय सांगाल?
पश्चिम बंगालमधल्या मालदा आणि मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये हिंदू समाजाच्या विरोधामध्ये मुसलमानांनी जो हैदोस मांडला आहे, हिंदूंची घरं, हिंदूची प्रॉपर्टी, हिंदूंच्या महिला, हिंदूंची मुलं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि तिथलं प्रशासन काहीही भूमिका घेताना दिस दिसत नाही आहे. विश्व हिंदू परिषद म्हणून देशभर आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्यांना निवेदन द्यायचं ठरलं होतं. त्या पद्धतीने आम्ही निवेदन देतो आहोत. निवेदनात राष्ट्रपतींना अशी मागणी केलेली आहे की त्यांनी त्वरित पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करून त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लावावी आणि पॅरामिलिटरी फोर्सेसच्या हातामध्ये पश्चिम बंगाल द्यावं आणि तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावं, अन्यथा देशभर त्याची प्रतिक्रिया उमटू शकते आणि ती खूप मोठी असेल. जय श्रीराम.
देशाच्या संसदेमध्ये वक्फ वक्फ बोर्डच्या बिलाच्या विरोधामध्ये कायदा पास करण्यात आलेला आहे. आमच्या देशामध्ये संविधानानुसार सगळा राज्यकारभार चालतो आणि असा असताना एका विशिष्ट समुदायासाठी वेगळा कायदा आणि एका विशिष्ट समुदायाच्या हाती इलिगल पुणे पूर्ण देश सोपवण्याचं जे षडयंत्र आमच्या देशामध्ये मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून रचलं गेलं होतं, ते षडयंत्र देशाच्या हितासाठी म्हणून या सरकारनं उद्ध्वस्त केलं. ते उद्ध्वस्त झालेल्या षडयंत्राच्या विरोधामध्ये जेणेकरून यांना आमचा हा देश पूर्ण गिळंकृत करायचा आहे, या लोकांनी देशामध्ये संसदेच्या विरोधात नंगानाच सुरू केला, हिंदूंचं हत्याकांड सुरू केलं आणि हे हिंदूंचं हत्याकांड पश्चिम बंगालपुरतं आत्ता मर्यादित जरी असलं तरी त्याचे व्यापक परिणाम हिंदूंना सं संपूर्ण देशात भोगावे लागतील अशा काही प्रतिक्रिया टी व्हीवर आलेल्या आहेत. राजकीय नेत्यांच्या, जबाबदार राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आहेत. ज्या ज्या ठिकाणी गैरभाजपा सरकार आहे त्या त्या ठिकाणी ते अशा प्रकारे करण्यात येईल, विरोध करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. हे चुकीचं आहे. देशाच्या संसदेत जो कायदा पास होतो तो देशातल्या सगळ्या नागरिकाला मानावाच लागतो, नव्हे तो आपला अधिकार आणि कर्तव्याचा भाग आहे. म्हणून देशातल्या सगळ्याच नागरिकांना सुखासमाधाना जर जगायचं असेल तर संसदेमध्ये जो बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं त्या संविधानानुसार जे काही कायदे संमत झालेले आहेत ते कायदे आपल्याला मानावेच लागतील आणि त्या कायद्यानुसारच हे राज्य चालेल याची ग्वाही हा हिंदू समाज समस्त देशाला देतोय आणि त्यासाठी संविधानाच्या समर्थनार्थ विश्व हिंदू परिषद आज मैदानामध्ये उतरलेली आहे.
जय श्री.